नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये फोर टक्स ब्लाऊजच्या पाठीमागील भागाची शिलाई व्हिडिओ व ब्लाऊज डिझाईन पाहिली होती. तर या भागामध्ये आपण समोरील भाग टक्स कसे शिवायचे व बाही कशी जोडायची व क्रॉसपट्टी कशी लावायची ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने मी एक भाग घेतलेला आहे समोरचा. तर आता आपल्याला त्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर मी इथे पहिला टक्स देत आहे, जे आपण पावणे एक इंच व पावणे एक इंच अंतर घेतलं होतं, दोन्ही मिळून दीड इंच अंतर टक्सचं. तर इथे मी या टक्सची उंची अडीच इंच घेतली होती. अशा पद्धतीने आपल्याला हा पहिला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला हे टक्स फोर टक्स ब्लाऊजचे उलट्या साईडकडून टक्स द्यायचे असतात अशा पद्धतीने. आणि जो आपण दुसरा टक्स देतो आपल्याला त्याचं अंतर फक्त आपल्याला आपल्या दोन बोटामध्ये जितकं कापड बसतं तितकंच आपल्याला तेवढाच टक्स घ्यायचा आहे. आपल्याला जास्त अंतर घ्यायचं नाही, जास्त कपडा आपल्याला टक्समध्ये इथे घ्यायचा नाही आहे. आपल्याला थोडासाच कप कापड हे टक्समध्ये शिलाईमध्ये घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथून शिलाई देत देत आपल्याला शिलाई ही कमी करत द्यायची आहे शिलाई अशा पद्धतीने. तर पाहू शकता इथे आपला दुसराही टक्स देऊन झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तिसरा आणि चौथा टक्स देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आपल्या दुसऱ्या टक्सलाही शिलाई देऊन झालेली आहे. तर आता आपल्याला या टक्सला शिलाई द्यायची आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे खालच्या साईडने अशा पद्धतीने. आणि हा टक्स आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये द्यायचा असतो. आणि आपल्याला हा टक्स शिवतानाही आपल्याला अंतर हे दोन बोटामध्ये जेवढं कापड बसतं तितकंच घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्या तिसऱ्याही टक्सला शिलाई देऊन झालेली आहे. आणि आता आपल्याला चौथ्या टक्सला शिलाई देऊन घ्यायची आहे. अगोदर आपल्याला खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला या टक्सला शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देत असताना आपल्याला अगोदर लॉक करायचं आहे आणि नंतरही आपल्याला पॉईंटपाशी नेल्यानंतर लॉक करून शिलाई द्यायची अशा पद्धतीने. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला एका साईडच्या समोरच्या भागाला टक्स देऊन झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडच्या भागाला अशाच पद्धतीने आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत.
तर एकदम छान पफ आलेला आहे, पाहू शकता तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचा. तर मी ते अशाच पद्धतीने दुसऱ्याही साईडला टक्स देऊन घेणार आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडला टक्स देऊन घेतलेले आहेत, पाहू शकता इथे. आणि गळा एकदम गोल आलेला आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडने क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर मी ते अशा पद्धतीने क्रॉसपट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला थोडासा कपडा कमी पडत होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने अस्तरच्या कॉ क्रॉसपट्ट्या तयार करून घेतल्या आहेत दुसऱ्या कापडाच्या. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला हा समोरच्या भागाचा समोरचा भाग हा अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे आणि ही क्रॉसपट्टी आपल्याला सरळ ठेवायची आहे. खालच्या साईडने सरळ बाजूकून आपल्याला सरळ क्रॉसपट्टी ठेवायची आहे अशा पद्धतीने. आणि ज्या साईडने आपण अगोदर तीन इंचावर मार्किंग केली होती क्रॉसपट्टीला आणि नंतर एक इंच वाढून घेतलं होतं आकार देण्यासाठी क्रॉसपट्टीला, त्या साईडने आपल्याला ती साईड आपल्याला गळ्याच्या साईडने जोडायची असते अशा पद्धतीने. आणि ही अस्तरची क्रॉसपट्टी आपल्याला मधल्या बाजूने जोडायची आहे. तर पाहू शकता आपल्याला इथे अर्धा इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही इथे दोन शिलाई देऊन घेऊ शकता, मी ते एकच शिलाई दिली आहे. तर आता आपल्याला ही पट्टी क्रॉसपट्टी खालच्या साईडने अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि हा समोरचा भाग आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आतमध्ये ठेवायचा आहे व खालची क्रॉसपट्टी आपल्याला त्या क्रॉसपट्टीवर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर घेऊन डबल शिलाई देऊन घ्यायची आहे पट्टीला. इथून शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. अर्धा इंच अंतर घेऊ शकता शिलाईमध्ये किंवा अर्धा इंचाला कमीही घेऊ शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टीला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आपल्याला आता इकडच्या साईडने क्रॉसपट्टी ही इकडच्या साईडने आपल्याला हे कापड काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपली क्रॉसपट्टी एकदम फिनिशिंगला लावून तयार झालेली आहे. जे आता आपल्याला एक्स्ट्राची क्रॉसपट्टी जी बाहेर इकडे जास्त झाली आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे.
तर आपल्याला गळ्याच्याही साईडने जराशी जास्त झालेली क्रॉसपट्टी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे थोडीशी. तर पाहू शकता इथे आपली क्रॉसपट्टी लावून तयार झालेली आहे. खालच्याही साईडने एकदम फिनिशिंगने क्रॉसपट्टी लावून झालेली आहे तयार. आपल्याला आता दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. आणि आपल्याला अर्धा इंच इंच इतकं किंवा अर्धा इंचाला कमी इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपल्याला हे दोन्ही कापड हे बरोबर ठेवायचे आहेत क्रॉसपट्टीमध्ये. आणि आता आपल्याला ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीने खालच्या साईडने टाकून आपल्याला समोरचा भाग हा अशा पद्धतीने फोल्ड करत आणायचा आहे. आणि ही क्रॉसपट्टी आपल्याला या पट्टीवर ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन रेषा इतकं अंतर घेऊ शकता क्रॉसपट्टीला शिलाई देत असताना अशा पद्धतीने. आणि अशा प्रकारे आपल्याला ही क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर इथेही आपण एक्स्ट्रा झालेलं थोडंसं जास्त दिसत आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इकडच्या साईडची क्रॉसपट्टी जास्त झालेली कट करून घेत आहे. तर पाहू शकता आपल्या इथे दोन्ही क्रॉसपट्ट्या लावून तयार झालेले आहेत. दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या लावून तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला लावायची आहे आयपट्टी व हुकपट्टी. तर मी ते आयपट्टी घेतली आहे तीन इंचाची व हुकपट्टी घेतली आहे अडीच इंचाची. अशा पद्धतीने जी ती तीन इंचाची पट्टी आहे ती आपल्याला आयपट आय बनवण्यासाठी पट्टी लावायची असते. आणि ह्या पट्ट्या आपल्याला अर्धा अर्धा इंच इतकं फोल्ड करून आपल्याला त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने.
तर अशाच पद्धतीने आपल्याला ह्याही पट्टीला शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्याला अर्धा इंच इतकंच फोल्ड करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला या साईडच्या भागाला आयपट्टी लावायची आहे. ही पट्टी आपल्याला या साईडच्या भागाला लावायची आहे. आयपट्टी खालच्या साईडने लावायची आहे आणि ही पट्टी आपल्याला या साईडच्या भागाला लावायची आहे. तर आपल्याला हा भाग अशा पद्धतीने उलटा टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला अर्धा इंच इतकं फोल्ड करायची आहे पट्टी आणि आपल्याला इथे अशा पद्धतीने ठेवायची आहे क्रॉस पट्टीवर व दोन रेषा इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे पट्टीला. अगोदर आपल्याला अशा पद्धतीने लॉक करून घ्यायची, डबल शिलाई द्यायची आहे व आपल्याला नंतर शिलाई देत जायचं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला इथे थोडंसं एक्स्ट्राच कापड कट करायचं आहे आणि ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने खालच्या साईडने फोल्ड करायची आहे. अशा प्रकारे फोल्ड करायची आहे खालच्या साईडने आणि आपल्याला आता ही पट्टी अशा पद्धतीने या साईडवर फोल्ड करून त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर आपण यावर आय बनवणार आहोत या पट्टीवर. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली एका साईडची पट्टी लावून तयार झालेली आहे. इथे आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं गळ्याच्या साईडने कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर या साईडला पट्टी लावत असताना आपल्याला समोरचा भाग हा सरळ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने पट्टी आपल्याला अर्धा इंच इतकी फोल्ड करून अशा प्रकारे ठेवायची आहे व दोन रेषा इतकं अंतर घेऊन आपल्याला शिलाई द्यायची आहे.
आपल्याला इथे पट्टीला शिलाई देत असताना कोणताही कपडा ओढायचा नाही आहे, आपल्याला सरळ शिलाई द्यायची आहे. आणि हे एक्स्ट्राची पट्टी थोडीशी कट करून घ्यायची आहे व याही साईडने थोडी एक्स्ट्राची पट्टी असलेली आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायची आहे व त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं अंतर सोडून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडणे आणि आयपट्टी व हुकपट्टी जोडणे झालेली आहे आपली. तर दोन्ही साईडच्या पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे. तर मी त्यासाठी दोन छोट्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत. अशा पद्धतीने दीड इंच इतकं अंतर घेऊन पट्टी घेतलेली आहे दीड इंच अंतराची व त्याला अर्धा इंच इतकं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे व गोट लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी ते गोटही लावून घेतला आहे, गळा एकदम गोल आलेला आहे. आणि आता आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे आहे, त्यामुळे मी अगोदर पाठीमागील भागा सरळ टाकला आहे व त्यावर समोरील भागे उलट्या साईडने टाकलेले आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच इतकं अंतर घ्यायचं आहे व दोन्ही भाग आपल्याला हे बरोबर ठेवून बघायचे आहेत. अशा पद्धतीने बरोबर ठेवायचे आहेत आणि अर्धा इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. शोल्डर जॉईंट करताना आपल्याला डबल शिलाई द्यायची असते. आणि थोडंसं एक्स्ट्राचं झालेलं कापड मी ते कट करून घेत आहे वरच्या साईडने आणि शोल्डरला आता डबल शिलाई देऊन घेत आहे. तर पाहू शकता एका साईडचं शोल्डर जॉईंट झालेलं आहे. आपल्याला अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडचं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे दोन्ही साईडचं शोल्डर जॉईंट करून झालेलं आहे.
आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज टाकायचा आहे आणि आर्महोलच्या साईडने कोणता भाग कमी जास्त होत असेल तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपला इकडच्या साईडने थोडासा कपडा जास्त दिसत आहे, त्यामुळे मी ते अशा पद्धतीने कट करून घेत आहे. क जास्त झालेला पार्ट थोडासा कट करायचा आहे. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला समोरील भाग व पाठीमागील भाग अशा पद्धतीने जोडून बघायचे आहेत. कोणता भाग कमी जास्त होत असेल तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सेंटरवर ठेवायचा आहे समोरचा भाग आणि दोन्ही भाग जोडून पाहायचे आहेत. तर आपला इकडचा भाग हा कोणताही कमी जास्त झालेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपला या साईडचा थोडासा भाग जास्त होत आहे, ते मी ते कट करून घेतला आहे. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर मी ते तर इथे बाहीला मी सेंटरवर एक कट देऊन घेतला आहे आणि खडूने थोडीशी मार्किंग करून घेतली आहे. तर ही मार्किंग आपल्याला सेंटरवर ठेवायची आहे. शोल्डर जे आपण जॉईंट केलं आहे त्या सेंटरवर आपल्याला बाहीचं सेंटर ठेवायचं आहे. कट कट देऊन घेतलेला आणि अशा प्रकारे आपल्याला अर्धा इंच इतका अंतर घेऊन बाहीला शिलाई देऊन घ्यायची आहे. बाहीला शिलाई देत असताना आपल्याला कोणताही कपडा ओढायचा नाही आहे, सरळ शिलाई द्यायची आहे एकदम हलक्या हाताने, तरच आपल्या बाहीला चुन्या वगैरे पडणार नाहीत. तर पाहू शकता इथे आपल्याला बाहीची शिलाई देऊन झालेली आहे. पाहू शकता इथे कुठेही बाहीला चुनी वगैरे पडलेली नाही आहे. तर आपली थोडीशी एक्स्ट्राचीच बाही झालेली आहे, ती मी ते कट करून घेत आहे. आणि आता बाहीला आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली एक बाही जोडून तयार झाली आहे. दुसऱ्याही साईडची बाही आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला कट केलेला भाग हा सेंटरवर ठेवायचा आहे शोल्डरच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंच इतका अंतर घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे आपली दुसरीही बाही जोडून तयार झालेली आहे. इथे आपल्याला दुसऱ्या बाहीला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्या दोन्ही बाह्या जोडून तयार झालेल्या आहेत आणि आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर मी ते बाहीची उंची तयार उंची आहे नऊ इंच, तर मी ते नऊ इंचावर मार्क करत आहे. इथे बिना अस्तरचे ब्लाऊज असल्यामुळे ते दीड इंच मार्जिन घेतलं होतं, तर मी ते नऊ इंचावर टिक करत आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मी आता बाहीला अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई देऊन घेत आहे. तुम्ही इथे जास्त पट्टी असेल तर खालच्या साईडने फोल्ड करून तुरपही करू शकता. मी इथे पट्टीच तयार करून घेत आहे. तर ही पट्टी आपल्याला आता खालच्या साईडने फोल्ड करायची आहे व त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्या बाहीची पट्टी ही बनवून तयार झाली आहे. तर आपल्याला दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने मार्किंग करून पट्टी बनवून घ्यायची आहे.
आणि आता टाकायची आपल्याला ब्लाऊजला फिटिंग. तर आपल्याला अशा पद्धतीने हा भाग टाकायचा आहे सेंटरवर. आणि तर इथे कमर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आठ इंच. तर हे अडतीस साईजचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेनऊ इंच. साडेनऊ इंचावर टिक करायची आहे अशा पद्धतीने. आणि आपल्या बाहीचं राऊंड आहे अकरा इंच, तर आपल्याला अकराचा अर्ध करायचा आहे साडेपाच इंच आणि साडेपाच इंचावर एक टिक करायची आहे. आणि आपल्याला तिन्ही पॉईंट जोडून घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे फिटिंगची. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडने फिटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली एका साईडची फिटिंगची शिलाई देऊन तयार झालेली आहे. आपल्याला दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने फिटिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपले पूर्ण ब्लाऊज बनून तयार झालेलं आहे. पाठीमागील गळा एकदम छान आलेला आहे. तर पाहू शकता इथे बाहीची शिलाई एकदम बरोबर आलेली आहे, कोणताही भाग खालीवर झालेला नाही आहे. आपला समोरचा गळा जास्त डीप नाही आहे. तर पाहू शकता समोरील भागही छान आलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.